इचोरी येथील उच्च प्राथमिक शाळेत शिक्षण सप्ताह उत्साहात साजरा. शिक्षण सप्ताह अंतर्गत चौथा दिवस हा सांस्कृतिक दिवस म्हणून साजरा केला जातो. अशातच विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधन, लोकगीत, लोकनृत्य इत्यादी सादर करून शिक्षण सप्ताह तसेच सांस्कृतिक दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला. यवतमाळ तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा इचोरी येथे शिक्षण सप्ताह निमित्त विविध कार्यक्रम सादर करीत विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक दिवस साजरा केला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी लोकगीत, लोकनृत्य, समाज प्रबोधनवर नाटिका, बंडूची इजार हे गमतीशीर नाटकसुद्धा सादर केलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, त्यांच्या अंगी असलेले गुणांना वाव देण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक शिडाम मॅडम तसेच शाळेतील शिक्षकांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम केले.
नमस्कार मित्रांनो, शिक्षण सप्ताहांतर्गत सांस्कृतिक दिनानिमित्त आम्ही स्वच्छता या विषयावर नाटिका सादर करणार आहोत. अगं स्वातीताई, अगं काल मी भारतीताईला भेटले, ती खूप अस्वच्छ राहते.
काय ग ताई? अगं बाई, कोणी सांगावं तिला? पण तिला कळतच नसेल तर?
चला, आपण तिला स्वच्छतेचे महत्त्व पटवून देऊ. चला.
चला तर मग.
ओ भारतीताई, काय करताय?
काही नाही बाई, बसून आहे.
अहो, थोडी स्वच्छता ठेवत जा, स्वच्छता राखत जा. जर तुम्ही स्वच्छता नाही ठेवली तर तुम्ही आजारी पडाल. घ्याल ना मग स्वच्छता?
बरं झालं बाई तुम्ही आल्या, मला स्वच्छतेचे महत्त्व कळाले. आता मी स्वच्छ राहील.
धन्यवाद.